बिडी कामगार येथील अल्पवयीन मुलाचा पाण्यात बुडून मृत्यू, स्थानिक आक्रमक. स्थानिक आणि कुटुंबियांच्या आक्रमक भूमिकेनंतर पोलिसांकडून बिल्डरसह ठेकेदारास अटक. नाशिकच्या बिडी कामगार येथील तीन अल्पवयीन मुलं ही कालपासून बेपत्ता होती. मात्र आज ते एका बांधकाम साईटवर असलेल्या कृत्रिम तलावात मृत आढळून आली. मुलांच्या मृत्यूला संबंधित बिल्डर दोषी असून त्याच्यावर कारवाई करावी या मागणीसाठी स्थानिकांसह कुटुंबियांकडून आक्रमक भूमिका घेण्यात आली होती. परिसरात ठिय्या आंदोलनाचा देखील प्रयत्न करण्यात आला. मात्र या संदर्भात आडगाव पोलीस ठाण्यात बिल्डरसह ठेकेदारावर गुन्हा दाखल करण्यात आला.
आज अमृतधाम परिसरामध्ये बिडी कामगार नगर येथील तीन अल्पशा छोट्या वयाचे मुलं काल दुपारी 11 वाजेपासून बेपत्ता होते. संध्याकाळी 6 वाजता आडगाव पोलीस स्टेशनला घरच्या पालकांनी तक्रार करण्यासाठी गेले असता त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला त्यांना सांगण्यात आलं की मुलं अजूनपर्यंत 18 वर्षाचे नाहीये, कुठे गेले असतील खेळायला तर येतील, त्यांची तक्रार नोंदवून घेतली गेली नाही. त्यानंतर मला संध्याकाळी फोन आला त्यांचा 9-9:30 वाजता. 10 वाजता मी स्वतः आडगाव पोलीस स्टेशनला जाऊन मुलांची तक्रार नोंदवली आणि त्यांना सर्व गोष्टींची माहिती करून दिली की तेथे CCTV आहेत. अजून काही नागरिकांनी सांगितलं तिथे मागे मोठं कंस्ट्रक्शन चालू आहे, तिथे एक मोठा खड्डा आहे, त्या खड्ड्यामध्ये जाऊन तुम्ही चौकशी करा. परंतु पोलिसांना सांगून सुद्धा आज सकाळी जर या ठिकाणी तपास लागतोय, कालपासून झालेली ही घटना आहे. आज ह्या बिल्डरने तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने 5 ते 6 महिन्यापासून खड्डा खोदून ठेवलेला आहे. हा खड्डा असाच ओपन आहे, तिथं गेट केलेलं आहे, गेटला लॉक नाहीये, गेटला गेट केलेलं नाहीये, गेटला कुठल्याही प्रकारचा तिथे वॉचमॅन सिक्युरिटी गार्ड सुद्धा नाहीये. सदर बिल्डिंग वरती कारवाई, बिल्डर वरती कारवाई करण्यात यावी, सर्व नागरिकांचा रोष आहे. आणि या ठिकाणी जर तो बिल्डर अजून अर्धा तासात या ठिकाणी उपस्थित नाही राहिला तर रस्ता रोको आंदोलनासाठी सर्व नागरिक या ठिकाणी खाली बसणार आहे. आज या मुलांचा, लहान लहान मुलांचा जीव गेलेला, बळी गेलेला आहे. या बळीचं कारण सदर खड्डा केलेला बिल्डर आणि त्या बिल्डरनी ओपन स्पेस मध्ये ठेवलेला तो ओपन त्यांचा गेट, तिथे वॉचमॅन नसून या सर्व गोष्टी तपासून बघाव्या.
काल रात्री आमच्याकडे एक आडगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर 223/2025 137(2) म्हणजे जुना IPCनुसार 363 म्हणजे लहान मुलांचं अपहरण, ज्यावेळेला 18 वर्षाखालील मुलांचं जे मिळून येत नसतील तर अपहरणाचा गुन्हा दाखल होतो. त्याप्रमाणे बिडी कामगार नगरमधील 3 मुलं साई उगले, साई जाधव आणि साई गरड यांचा अनुक्रमे वय 13 आणि 14 वर्षाची मुलं आहेत. ही काल सकाळी घरातून बाहेर पडले, ते दुपारनंतरही घरी नाही आले. त्यामुळे त्यांच्या आईवडिलांनी बराच आसपासच्या परिसरामध्ये शोध घेतला.
तरीही ती मिळून न आल्यामुळे रात्री येऊन त्यांनी आमच्याकडे FIR दाखल केली होती. त्या अनुषंगानं त्यांना संशय होता की तिथे कन्स्ट्रक्शन साईट चालू आहे, तर त्या ठिकाणी बघावं. तर सकाळी जाऊन आमचे कॉन्स्टेबल त्या ठिकाणी बघितलं असता त्या ठिकाणी चप्पल आणि त्या तीन मुलांचे कपडे दिसून आले. त्यानंतर आईवडिलांना तिथे येऊन व्हेरीफाय केले असता ती कपडे त्या मुलांचीच आहे. ज्यावेळेला हे झालं, कन्फर्म झालं, त्यानंतर अग्निशामक दलाकडून त्या बॉडी आम्ही सदरच्या साईटवर एक 10-15 फुटाचा खड्डा केलेला आहे. पावसामुळे तिथं खूप पाणी साठलं होतं आणि ही मुलं त्या ठिकाणी पोहायच्या दृष्टीने गेलेली आहेत आणि त्या ठिकाणी ती मयत झालेली आहेत. तर या ठिकाणी ते जी साईट होती ती साईटचे जे काही ओनर आहेत विजय शेखलिया आणि त्यांचा जो कॉन्ट्रॅक्टर आहे आकाश गायकवाड, या दोघांना ताब्यात घेतलेला आहे. या दोघांना अरेस्ट करत आहे आणि कालच्या ह्याच्यामध्येच आम्ही कलम वाढ करत आहोत सदोष मनुष्यवधाचं, म्हणजे पहिलं 304, आताचं 105 हे कलम आम्ही ॲड करून पुढचा तपास करीत आहोत.
कुटुंबियांकडनं आंदोलन केलं जात होतं, आक्रमक पवित्रा घेतला होता. काय नेमकी मागणी होती, काय आपण त्यांचं केलं?
बिडी कामगार नगरमधले सगळे जे काही यांचे नातेवाईक आहेत यांनी मिरची हॉटेलजवळ आंदोलन केलं होतं, रस्ता रोको केला होतं की ज्याच्यामध्ये बिल्डरला तात्काळ अटक करून त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. त्याप्रमाणे आम्ही लगेच बिल्डरला तात्काळ अटक केलेली आहे आणि कॉन्ट्रॅक्टरलाही अटक केलेली आहे आणि पुढची कारवाई आमची चालू आहे.